नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
माऊली स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली.
नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद. हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आत्मापुरा, उधळून भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा.
श्री स्वामी आनंदाची माऊली, स्वामी कृपेची सावली, अगडबंब नगरा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. या गाण्यावर विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उत्कृष्ट डान्स केल्याने पालकांनी कौतुक करत शाबासकीची थाप टाकत शाळेचंही कौतुक केलंय. श्री तुळजाभवानी शिक्षण मंडळ संचलित आदर्श बालक मंदिर हायस्कूल इस्लामपूर व कमलाबाई रामनामे कन्या महाविद्यालय यांच्या वतीने विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी वेगवेगळ्या वेशातील मुलांनी वातावरण काही वेगळंच बनलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील पोशाख, कपाळी गंधाचा टिळा, गळ्यात माळ, हातात टाळ, खांद्यावर पताका घेतलेली मुले या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरले. एकूणच संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हावून निघालं होतं. यावेळी डमरूच्या तालावर गणपती नाचे, आई मला खेळायला जायचंय, शिवगर्जना, आपली यारी जगात लय भारी, बजने दे धडक धडक, कृष्ण जन्मला ग बाई, श्री स्वामी समर्थ, धनगरी नृत्य, जन्मबाईचा, तामिळ नृत्य, गोंधळ गीत, देशभक्तीपर गीत, नाच मेरी जान, गुजराती गरबा, मराठमोळा सण, कोळी गीत यांसह अन्य विविध गाण्यावर मुलांनी उत्कृष्ट डान्स सादरीकरण केले. यावेळी प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटलाय. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत देशपांडे तसेच मुख्याध्यापक प्रेरणा देशपांडे व बीबी जाधव, पर्यवेक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्वेता कदम, संगीत शिक्षक जयकर जाधव व वर्ग शिक्षिका छाया माळी, भाग्यश्री पाटील व अनिता करांडे यांच्यासह अनेक शिक्षकांनी गाण्यासाठी सहकार्य केले.
माऊली स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर माया मी कुठे पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडतून नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाहुणे घोडा कमरी करपटा, हिरे मस्तकी तुरा. कोमऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिवर्धन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिवर्धन मल्हारी तुझी प्रचंडा. बाळू मामा वैद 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 हो, त्यान भेंड्या केल्या पैद पैद पैद. हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो, राहतो आत्मापुरा. उधळून भंडारा हा, ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारे. दिसे.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.